14 डिसेंबर 2025 अग्रसेन भवन शेगाव येथे मुंबई विभाग बारी समाज वधूवर परिचय मेळावा हा आयोजित होत आहे. मागच्या वर्षी जो आपण वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता, तसंच आता त्याच्यापेक्षा भव्य दिव्य असा हा मेळावा आयोजित होत आहे. या मेळाव्याला ज्यांना वधूवरांना जे नोंदणी करायची असेल ते नोंदणी तुम्ही करू शकता. नोंदणी कसा करतात तो बघा, साईडला व्हिडिओ आहे, त्याची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बायोमध्ये देणार आहेत. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर जे ज्यांना जाहिरात द्यायची असेल, अर्ध पेज जाहिरात, पूर्ण पेज जाहिरात, ते जाहिरातसुद्धा देऊ शकतात. अर्ध पेज जाहिरातीचे दर आहेत 2500 रुपये, पूर्ण पेज जाहिरातीचे दर आहेत 4500 रुपये. ज्यांना आपल्या व्यवसायाचे मार्केटिंग करायचं असेल, ज्यांना व्यवसाय हा आपल्या मंडळाच्या मार्फत जे आपला मुंबई विभाग बारी समाज आणि महाराष्ट्रातील बारी समाजांपर्यंत जर पोहोचायचं असेल तर एक बुक तयार होते, म्हणजे त्याच्यामध्ये वधूवर परिचय त्यांची पूर्ण जाहिरात असते आणि तुम्ही जे तुमचा व्यवसाय त्याची पण त्याच्यामध्ये माहिती देण्यात गेलेली असते. मंडळाचा अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे, मंडळाचा ईमेल ID देण्यात आलेला आहे. मंडळाचा हा जो लाईव्ह मेळावा असतो, मागच्या वर्षीसुद्धा 3 ते 4 वर्ष झाले आपण हा मेळावा लाईव्ह करत असतो, या वर्षीसुद्धा आपण लाईव्ह करणार आहोत. ज्यांना फेसबुक लाईव्ह बघायचं असेल, फेसबुकची लिंक खाली देण्यात आलेली आहे. हे मुंबई विभाग बारी समाजाचं फेसबुक पेज आहे, त्या चॅनल जे पेज आहे त्याला तुम्ही फॉलो करा. त्यानंतर जे मुंबई बारी हे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपण हा मेळावा लाईव्ह करत असतो. तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जेव्हा मेळावा लाईव्ह होणार आहे त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. तर जो मागच्या वर्षी जो आपण मेळावा आयोजित केला होता त्याची छोटीशी झलक आपण पाहणार आहोत. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू.
माझं शिक्षण BCom झालेलं आहे आणि डेट ऑफ बर्थ 10 मार्च 2001. मामाकुळ अर्जुन परशुराम रंधे, अकोट. धन्यवाद. अपेक्षा अनिल.
धन्यवाद श्रुती. पुढील अनुक्रमांक आहे 194. अनुक्रमांक 194, कुमारी वैशाली भगवान धुळे. कुमारी वैशाली भगवान धुळे, अनुक्रमांक 194. पालकांनीही सोबत यावं, पालकांनीही सोबत यावं. तोपर्यंत आपण परिचय.
नमस्कार, माझं नाव कुमारी वैशाली भगवान धुळे, राहणार एकलारा आणि माझं मामेकुळ आहे श्री अशोक शंकर हागे, राहणार जळगाव. माझं शिक्षण BA D.Ed झालेलं आहे आणि मी ॲज अ टीचर म्हणून समक्ष शिक्षिका. माझ्यासोबत माझे वडील आलेले आहेत. माझ्या
मध्ये बसलेले उपवर आणि वधू जेव्हा परिचय देत असतात तेव्हा त्यांच्या अपेक्षा आणि मामेकूळ काळजीपूर्वक सगळ्यांनी ऐकावं, जेणेकरून कोणाच्या काही लक्षात आलं असेल किंवा कोणता नंबर लक्षात असेल किंवा कोणाला कोणी भेटायचं असेल तर इथं ते व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की शांततेने त्यांच्या अपेक्षा.
तारीख 30/9/97 आहे आणि माझे मामकूड शालिग्राम टेटू सुनगाव आहे आणि मी राहणार जळगावला आहे आणि माझं प्रोफेशन मी ॲज अ प्रोजेक्ट engineer म्हणून पुण्याला जॉब.
अशोक दुधे, अनुक्रमांक 105.
ॲज अ मेडिकल कोडर म्हणून जॉब करते. मी माझ्यासोबत माझे आई वडील आलेले आहे, अशोक कृष्णराव दुधे आणि शकुंतला अशोक दुधे आणि माझं मामेकुळ चिवडे. माझं जन्मतारीख 28 डिसेंबर 1998 आणि माझा.
कुठे येणार आहे?
धन्यवाद वैष्णवी. धन्यवाद वैष्णवी. क्रमांक आहे कुमारी वैष्णवी अर्जुन राऊत. कुमारी वैष्णवी अर्जुन राऊत.
राजेश.
आणि शिक्षण BA B.Ed झालेलं आहे. आणि मोठा भाऊ माझे बाबा शेतकरी आहे आणि भाऊ आहे तो पोलीस सब इन्स्पेक्टर आहे नागपूर येथे.
धन्यवाद वैष्णवी.